माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
छत्रपती रंगभवन चौकाकडून सात रस्त्याकडे येणाऱ्या एका रस्त्यावरती नाना नानी बागेच्या जवळ एका डंपरने जोराची धडक दिल्याने दुचाकीस्वार जागेच ठार झाल्याची घटना आज दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली. MH 13 DG 6856 या क्रमांकाच्या डंपरखाली येऊन दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. अपघातात ठार झालेल्यांकडे होंडा डिओ MH 13 CW 3769 हे वाहन होते. बाळासाहेब विश्वनाथ कुलकर्णी असे या अपघातात मरण पावलेल्या व्यक्तीचे नाव असून अपघात झाल्याने या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाल्याचे पाहायला मिळते. अपघातस्थळी तातडीने पोलीस दाखल झाले. त्यांनी मृतदेह शासकीय रुग्णालयात हलवला. पोलिसांनी अपघातग्रस्त डंपर ताब्यात घेतले असून या रस्त्यावर अलीकडे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होत आहे. तर अपघात घडले असून ठिकठिकाणाहून थोड्याशा अंतरावर चहाच्या कॅन्टीन आहेत, आईस्क्रीम पार्लर आहेत, वडापावची दुकाने आहेत. त्यामुळे रस्त्यावरच नागरिक वाहने पार्क करतात. यामुळे तर प्रचंड ट्रॅफिक जाम होतो आणि अशा अपघाताची घटना घडतात. तर आज MH 13 DG 6856 या क्रमांकाच्या डंपर खाली येऊन दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. अपघातात ठार झालेल्याकडे होंडा डिओ MH 13 CW 3769 हे वाहन होते. बाळासाहेब कुलकर्णी असे अपघातात मरण पावलेल्या व्यक्तीचे नाव असून संतप्त जवानने डंपरवर केली दगडफेक. परिसरात मोठी गर्दी.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.